माननीय उच्च न्यायालयाने त्याला काही स्थगिती दिलेली नाही. आता परवा आपण जर पाहिलं तर निर्णय, तेव्हा कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. आता त्यामध्ये आपण काही भाष्य करणं उचित नाही, कारण पुन्हा परंतु मला वाटतं की जो आता माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय होईल तो आता सगळ्यांनी मान्य केला पाहिजे.
सर, ओबीसी ओबीसी मोर्चे काढण्याचे सांगताय, नागपूरला मोठा मोर्चा निघणार आहे, आता महारॅली पण एल्गार रॅली बीडला पण ओबीसी समाज काढणार आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली का किंवा ओबीसीना तुम्ही समजावून सांगणार आहे का की जे तणाव निर्माण होतो दोन समाजामध्ये त्याविषयी काही काही चर्चा करणार आहे?
नाही, मी मागे मग म्हटलं होतं की शेवटी भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी चर्चा करायला माझ्या दृष्टीने काही हरकत नाही आहे. पण मुद्दा असा आहे की जो माझी पहिल्यापासून जी भूमिका होती की ज्यावेळी ओबीसींना आरक्षण दिलं गेलं तर कधी मराठा समाजाने आक्षेप घेतला का, कधी मेळावे घेतले का, कधी मोर्चे काढले का? नाही ना. आपाप मराठी मराठा समाजाने सगळ्यांना सांभाळून घेतलं. आता ज्यावेळी मराठा समाजाला असं वाटतं की आपण काही भूमिका घेतली पाहिजे जी माननीय जरांगे पाटलांनी घेतलेली आहे, तर त्याला हे लोक विरोध का करतात हे मला अजून समजायला तयार नाही. तर माझी त्यांना विनंती आहे की आपण कृपया विरोध सोडून द्या, ही प्रक्रिया पुढे जाऊ द्या. तुमच्या आरक्षणाला कुठे धक्का लागत नाही, कुठे तुमच्या आरक्षणामध्ये समाज आरक्षण मागत नाही. जे आता जी प्रक्रिया पूर्वीच्या मग हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून असेल काय असेल ते आता फक्त पुढे न्यायची आपल्याला. विरोध का तुम्ही करता? जर समाजाने मराठा समाजाने तुम्हाला कधी विरोध केलेला नाहीये, तुम्ही काय विरोध करता? कारण विनाकारण मग ही विषमता तयार होते. आणि महाराष्ट्र हा खरं पुरोगामी राज्य आहे, याच्यामध्ये अनेक प्रगल्भ नेते या राज्यात होऊन गेलेले आहेत, त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे. तर चौऱ्याण्णवला मान्य शरद पवार साहेबांनी जर मंडल आयोगाची अंमलबजावणी करताना जर त्यावेळी समाजात समावेश केला असता तर हा प्रश्नच नसता आला. खरं म्हणजे राज्याच्या एकूण सामाजिक विषमता निर्माण करण्यामध्ये जे राज्य या समाजाच्या सामाजिक विषमता निर्माण करण्यामध्ये खरं जरा कोण जबाबदार असेल तर पवार साहेबच आहे. त्यांनी त्याचा खुलासा केला पाहिजे. आज तरी मराठा समाज आज मोर्चा काढतोय किंवा काही, ते आम्ही कधी त्याबद्दल आक्षेप घेतला नाही ना. आम्ही असं म्हणत नाही की चौऱ्याण्णवचा निर्णय बदला, चौऱ्याण्णवच्या निर्णयामध्ये अंमलबजावणी वेगळी करा. त्यामुळे त्यांचं आरक्षण शाबूतच आहे ना. चौऱ्याण्णवचा निर्णय बदलण्याची भूमिका असती तर मला वाटतं ओबीसीच्या नेत्यांचा मी आक्षेप समजू शकलो असतो.
गॅजेटला सहयोगी पक्षाचे मंत्री तुम्हाला विरोध करताना दिसत आहे. नागपूरला उद्या मोर्चा आहे ओबीसीचा, ते त्या संदर्भात काय बोलतो?
नाही नाही मला वाटत नाही असं आहे. आता आता न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे, आता न्यायालयाचा निर्णय येईल तो आपण मान्य करू ना.
मग न्यायालय कधी भूमिका घेईल? उद्या आम्ही जी भूमिका घेतली त्या संदर्भात काही न्यायालयाची वेगळी मत असतील. त्यामुळे शेवटी आम्ही ज्यावेळी कायद्याचं राज्य मान्य, कायदा मान्य, कायद्याचं राज्य असं म्हणतो, मग ते न्यायालयामध्ये एक न्यायप्रविष्ट बाबा असताना त्यांच्या ओबीसी समाजाचीच लोक हैदराबाद गॅजेट चॅलेंज करण्यासाठी उच्च न्यायालयात गेलेले आहेत. पण न्यायालयाचा निर्णय होतेच ना. आता न्यायालयाने जर त्याला स्थगिती द्यायचा नकार दिला, एक महिन्याची मुदत दिलेली आहे, महिन्यानंतर न्यायालय काय भूमिका घेतो, तुमची भूमिका तुम्ही मांडा, आपली भूमिका दोन्ही बाजूने मांडल्या जातील. पण न्यायालयामध्ये दावे दाखल करायचे आणि पुन्हा मोर्चे काढायचे ठीक आहे, मला वाटतं योग्य नाही आहे. त्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या या सामाजिक जो काही शांतता आहे त्याला कुठं भंग होणार नाही अशी त्यांनी काळजी घेतली पाहिजे.
जरांगे पाटलावर काय चर्चा झाली? जी आर संदर्भात काय चर्चा झाली?
नाही, काही नाही. आम्ही आता ऑलरेडी जे त्यांची मागणी आपण पूर्ण मान्य केलेली आहे, पुढे चाललो आपण. अजून काय असेल तर आम्ही चर्चा करतोच आहे. पण मग मी बऱ्याच दिवस चाललो होतं, माझं खरं नाही तब्येत बरोबर नव्हती, तर प्रत्येक वेळी राज प्रत्येक येऊन त्या विषयाने चर्चा केली असं काही नाही आहे.
कोणाला बी दिसतोच म्हणणारे आहेतच आम्ही. मग ते कुळाप्रमाणे सुद्धा आपण सारखे. कुळ म्हणजे आमचा शेती व्यवसायाचं आमचं कुळ आहे, आमचा सगळ्यांचा व्यवसाय शेती आणि आमच्यावर ते तरी जाणार आहे. बरं, आमच्या हैदराबाद गॅजेटच्या सरकारी रस्ता व्यवस्था शिंदे समितीनं आणून विश्वास तरी यांचा विरोध आहे. मराठ्यांना माझं सांगणं आहे, आपल्याला खूप लढून आपण मिळवलं, सोन्यासारखं आरक्षण आहे. आपल्या लेकराबाळाला तोंडाला आल्याला हातातोंडाशी आल्याला घास जाऊ द्यायचा, हो ताकदीनं लावून धरायचा, आपल्या जे आरला धक्का लागू द्यायचा नाही, हातातले काम बाजूला फेकायचे आणि वेळ आले ना आपण बी तोडीस तोड ताकद दाखवायची, तोडीस तोड ताकद दाखवायची आणि जेव्हा करील ना तेव्हा आपण.
तुम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आहे त्याचा नेहमी उल्लेख करत असताना आता विखे पाटील बोलताना असं म्हटलं की त्याच वेळेस जी आर जेव्हा काढला त्याच वेळेस मराठा समाजाला सुद्धा आरक्षण भेटलं असतं तर आता ओबीसी आणि मराठामध्ये जो तणाव आहे तो दिसला नसता. हे शरद पवारांनी त्यावेळेस करायला पाहिजे होतं असंही ते म्हटलं.
नाही नाही, एकतर अर्थाचे गैरअर्थ झालं गेलेल्याला दोष देणारातला मी नाही, मी त्या दिवशी पण बोललो, पण काही मीडियावाले बांधवांनी उगाच उगाच ते त्याचा वेगळा अर्थ दाखवला, तसा तसा अर्थ नाही. माझा म्हणण्याचा उद्देश काय होता की एकोणीसशे चौऱ्याण्णवला जे आर काढला, ठीक आहे, आमचं वाटलं झालं, आम्ही आमचं बघू ना, करूच आम्ही आमचं लढून मिळू कसं मिळू.
मागे सरकून थोडं करूच नाही.
पण ज्या माणसानं ज्यांच्यासाठी सोळा टक्के आरक्षण दिलं एकोणीसशे चौऱ्याण्णव त्या लोकांनी उपकार नाही ठेवला हो त्यांचा, हे माझा म्हणण्याचा उद्देश.
हम्म. हम्म. हम्म.
किमान आम्हाला तर नाही दिलं, तुम्हाला दिलं तर तुम्ही तरी त्यांच्याकडून राहायचं ना, तुम्ही तुम्ही सोडून गेले.
हम्म.
म्हणून माझा म्हणण्याचा उद्देश होता की त्यांना पश्चाताप झाला असेल, विचारायला आपण यांना सोळा टक्के आरक्षण दिलं तरी यांना उपकार नाही राहिला, उपकाराची परतफेड अशी केली की एक माणूस जवळ नाही राहिला, त्याच्यापेक्षा मराठ्यांना दिलं असतं तर बरं झालं असतं.
हम्म. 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 हम्म.
हे त्यांना आता पश्चाताप येत असेल.
शरद पवार साहेबांना.
हा मी त्याशी बोलण्याचा आपला अर्थच तो आहे एखाद्या वेळेस, आणि खरंच येत पण असं तिच्या आईला मी ज्या माणसांना आरक्षण दिलं सोळा टक्के ते लोक आज कचाकच आपल्या विरोधात बोलून घाणघाण शिवाय देतात देते.
हम्म. हम्म. हम्म.
काय अधिकार आहे तुम्हाला त्यांना शिवाय द्यायचा? ज्या माणसाने तुम्हाला आरक्षण दिलं त्याला घोड्या लावता तुम्ही? हा, हे साधं नाटक आहे काही? आणि मग त्यांना पश्चाताप येत असेल ना, ज्यांना दिलं तेच आपल्या बरोबर नाही, त्याच्यापेक्षा त्या महिला मराठ्याला पण दिलं असतं तर बरं झालं असतं, असा पश्चाताप येत असेल असं म्हणणं. आता ते चौऱ्याण्णव झालं झालं गेलं, ते आता त्या विषयात उकरून काढण्यात मजा नाही, पण जे वाटलं ते खरं आहे. कारण छगन भुजबळला मोठं करणारे तेच, आरक्षण बी देणारे तेच, आणि आज ते सोबत नाही. कोणत्या कोणत्या जाती त्या सोळा टक्के आरक्षणात बसल्या, त्या जातीनं तरी पवार साहेबाचा उपकार मानायला पाहिजे होता ना. काय चुकीचं बोललोय? त्यांच्यावर काय टीका केली का मी? तरी पण त्यांचा अनिल देशमुख का काय माझ्या विरोधात बोलला आधी, तेव्हा मी बोललोय, नसता मी आतापर्यंत त्याचं नाव सुद्धा घेतलं नव्हतं. एकोणीसशे चौऱ्याण्णवचं जे अर्थ काय त्याला काय बोलायचं, त्याचा काय संबंध आमच्यामध्ये बोलायचं? आमच्या आरक्षणात येऊ नका आणि मराठ्याला कोण मिळू नका असं काहीतरी बोलला. मी काय बाईट बघितली नाही. काय करत अनिल देशमुखला बोलायचं, बो करायचं काय त्याला? आम्ही आतापर्यंत पवार साहेबाचं नाव घेतलं का? त्याला काय बोलायची गरज होती? तो बोलल्यावर आम्ही बोललो, आधी आम्ही बोलत नाही. मग गैरसमज करणाऱ्याने उलटच गैरसमज करून नाही घ्यायचे. मी आणखी सुद्धा पवार साहेबांवर टीका केलेली नाही. आणि तुम्ही लय येड्यावर करायला लागले तर मला मग बाकडा काढावं लागल, मग ते सुद्धा क्लिअर सांगतो. मग तुमच्या इतकं वाकडा गाबाळ मग कोणाकडंच नाही इतकं माझ्याजवळ आहे. आम्ही केलंच नाही, आम्ही फरक सांगितला. हे त्यांच्या कार्यकर्त्यांनी, माकडा मोकडांनी, चिलटं खाणाऱ्यांनी त्या समजून घेणं गरजेचं आहे. की मी बोललोय का? एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर काढला, आरक्षण दिलं गेलं, आमचं होतं ते दिलं गेलं आरक्षण, पण ज्यांना दिलं त्यांनी तरी त्यांच्या बाजूने आयुष्यभर राहायला पाहिजे ना. ते सापाला दूध पाजल्यासारखं झालं ना. साहेबांनी साप मोठे केले, आमचं वाटोळं झालं. पण आमचं झालं तर आम्ही आम्ही लढू मिळू, हरकत नाही, तुम्ही तरी त्यांच्याकडून राहणार. म्हणून माझा बोलण्याचा उद्देश असा होता की साहेबाला पश्चाताप येत असेल, श्यामाला ज्यांच्यासाठी आपण दिलं ती आपल्या बाजून नाहीत आज, त्याच्यापेक्षा मराठ्याला दिलं असतं तर बरं झालं असतं, असा त्याचा बोलण्याचा उद्देश होता.
दुसरा विषय असा की तुम्ही मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन केलं,
थोडं मागं
मीडियाचे नव्हते आपण.
शिंदे समितीच्या माध्यमातून कुणबी कुणबी नोंदी सापडल्या,
अरे हा पण का हे होतंय.
तुम्ही आज आले, दोन वर्षापासून गर्दीत कव्हर करतो आम्ही.
गॅझेटचा जी आर पण निघाला, परंतु कुठेतरी ओबीसी समाज आक्रमक होतोय.
मी फक्त थोडंसं मागं सारखं मागं करू नका म्हटलं का?
नागपूरला पण मोर्चा काढताय, बीडला पण मोर्चा काढताय.
मागे
<laughs> नागपूरचा मोर्चा म्हणजे
मागे खरं आहे.
टांगड्या फोडायचं काम आहे. नागपूरचा मोर्चा म्हणजे असा मोर्चा आहे तो जीव जायना म्हणून हातपाय फोडायचे असं म्हणतात त्याला. त्याला एक जुनी म्हण बी मी परवा दवाखान्यात सांगितली, झोपेतून उठला आणि पिठात मुतला असं काम आहे त्याचं.
हम्म. हम्म.
अचानक कोण कोण काम उठला, ओबीसी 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 अरे करत करीत बसला. गडी गुटगुटीत होता, चिकना चुपट दिसायचा, आता वेगळाच दिसतो, पेव असा निळा पाळलाय असा. घेणं नाही देणं काही गरज होती का? ती काँग्रेसचा मोर्चा आहे, ओबीसीशी त्याच्याशी काही संबंध नाही. कारण त्यांना काय जवळ आले निवडणूक बोलायचं ओबीसी कोण तेवढंच मतदान पडन.
हम्म.
ओबीसीची अशी फरफट लावली यांनी, चार पाच जणांचा आभार यांनी. ती येवल्याचं एक आली बाबा, आणखीन दोन तीन जण इकडची, ती काही परळीची टोळी धरून आणतो इकडून तिकडून. आता हे नवीन एक उठलाय नागपूरचा. असे हे पाच सात जणांनी काय केलंय, यांच्यात लागली रेस, निवडणुका जवळ आल्या, आम्ही ओबीसीच्या आरक्षणासाठी भांडलो भांडलो असं मग दाखवायचे त्यांना. तू ओबीसी आरक्षणासाठी नाही भांडत, तुला मतदान किती पडेल यासाठी भांडतात तुम्ही. तुमची फक्त मरमर श्रेय घेण्यासाठी चालली, नेतृत्व बनण्यासाठी चालली. ओबीसीला तुमच्याशी काही घेणं घेणं नाही, कारण गोरगरीब ओबीसीला सरळ वाटतंय नोंदी निघाल्या.